नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? Kiran Guruji प्लॅटफॉर्मवरती मी किरण गायकवाड सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण संयुक्त गट क पूर्व परीक्षा 2025 ची जी झाली होती 11 जानेवारी 2026 ला, या परीक्षेमध्ये आलेल्या पॉलिटीच्या प्रश्नांना आपण थोडंसं समजून घेऊया किंवा पॉलिटीचे जे अँसर्स आहेत हे अँसर्स आपण पहिले टॅली करून घेऊया. ही प्रश्नपत्रिका किंवा हा जो पेपर आहे तो सोप्यापासून मीडियम लेवलवरती गेलेला आहे. सो ऑब्व्हियसली याचा जो कट ऑफ आहे किंवा कट ऑफ लागण्याची जी शक्यता आहे त्याबद्दल सुद्धा आपण लवकरच यावरती एक व्हिडिओ बनवणार आहोत. त्याच्या आधी जर हा व्हिडिओ तुम्हाला किंवा या व्हिडिओमध्ये जे काही अँसर्स आहेत हे अँसर्स सगळे प्राथमिक अवस्थेमध्ये असल्यासारखे आहेत. लवकरच यावरती आयोगाची जी की येईल त्यानंतरच आपल्याला एकदम डिटेलमध्ये आपण याचं अनालिसिस नंतर करूया. बघा, पहिला प्रश्न बी पॉईंट ऑफ व्ह्यू एक सगळ्यात महत्त्वाचा होता तो असा, डी आन्सर की ही सगळ्यांकडेच असेल, राईट? ओके, पहिला जो प्रश्न होता तो होता आपल्या संविधान सभेबद्दल. HVR Iyengar हे संविधान सभेचे मुख्य आरेखक होते, ड्राफ्टमॅन, तर हे चुकीचं आहे. SN Mukherjee हे संविधान सभेचे सचिव होते, हे चुकीचं आहे. ॲक्च्युअली हे अय्यंगार हे सचिव आणि मुखर्जी हे ड्राफ्टमॅन होते, तर प्रेम बिहारी नारायण रायजादा हे सुलेखनकार होते. ठीक आहे, काय विचारले? अयोग्य कथन ओळखा, तर अयोग्य कथन या ठिकाणी फक्त अ आणि ब आहे. त्यानंतर सेकंड, अयोग्य कथन ओळखा. ठीक आहे, काय होतं? अयोग्य कथन ओळखा. खालीलपैकी योग्य कथने ओळखा. राज्य विधिमंडळासंदर्भातली तरतूद होती. सामान्य विधेयक हे मंत्र्यांद्वारे किंवा खाजगी सदस्यांद्वारे मांडले जाऊ शकते, हे विधेयक बरोबर आहे, हे विधान बरोबर आहे. ठीक आहे, पण धनविधेयक जे आहे हे मंत्र्यांद्वारे किंवा खाजगी सदस्यांद्वारे मांडले जाऊ शकते, तर खाजगी सदस्यांद्वारे मांडले जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं या ठिकाणी ब चुकीचं आहे, त्यामुळे याचं उत्तर येतंय फक्त अ. 53वा जो क्वेश्चन आहे मित्रांनो, त्या 53वा क्वेश्चन्समध्ये 53चा जो क्वेश्चन आहे त्यामध्ये बलवंतराय मेहता समितीच्या योग्य शिफारशी ओळखा. योग्य शिफारशींमध्ये ग्रामपंचायत प्रत्यक्ष निवडून आलेल्या प्रतिनिधींसह स्थापन करावी, पण पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडून आलेल्या प्रतिनिधींसह स्थापन करावी असं प्रत्यक्ष निवडून असं हे नव्हतं. जिल्हाधिकारी म्हणजे ब हे नव्हतं. जिल्हाधिकारी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असावेत हे विधान बरोबर आहे, म्हणजे अ आणि क बरोबर आहे. अ आणि क कुठे आहे? तो ऑप्शन नंबर 3 मध्ये आहे, ऑप्शन नंबर 3 मध्ये दिलेला आहे अ आणि क.
54वा जो प्रश्न आहे, या 54व्या प्रश्नामध्ये कोणत्या परिशिष्टामध्ये भारताच्या अधिकृत भाषांची यादी आहे? भाषांची यादी जी दिलेली आहे आपल्याकडे साधारणतः अधिकृत अशा 22 भाषा आहेत. या 22 भाषांचा जो संबंध आहे तो 8व्या परिशिष्टामध्ये दिलेला आहे, म्हणजे याचा आन्सर आहे 3. ठीक आहे, 54चं 3. केंद्र सरकारने 44व्या घटना दुरुस्तीद्वारे संविधानाच्या तिसऱ्या भागातून जो की फंडामेंटल राईट्सशी संबंधित आहे, ठीक आहे, म्हणजेच मूलभूत हक्काच्या यादीतून वगळलेला आहे. समानतेचा हक्क आहे का? नाही, तर तो संपत्तीचा हक्क आहे. आपण प्रश्न घेत असताना प्रश्नसंग्राम किंवा याच्यावरती आपण एक मोठ्या प्रमाणात एक उजळणी पण घेतली होती आपल्या सिरीजमध्ये यूट्यूबवरती. यामध्ये सांगितलं होतं की लास्ट इयरला 2024च्या एक्झाम्समध्ये खूप कमी क्वेश्चन्स टार्गेट झाले होते फंडामेंटल राईट्सवरती, यावर्षी होईल आणि यावर्षी भरपूर झालेले पण आहेत. ठीक आहे, तर संपत्तीचा हक्क जो आर्टिकल 31 मध्ये देण्यात आलेला होता. ओके, इलॅबोरेट बघा, तर कसं असतं की ज्या दिवशी एक्झाम होते त्या दिवशी सगळ्यांना घाई झालेली असते की आम्हाला फक्त अँसर्स सांगा, म्हणून आपण फक्त काय करतोय, अँसर्स पाहतोय. त्याचं डिटेल एक्सप्लेनेशन पुढे भविष्यात तुमच्यासाठी आम्ही घेऊन येऊ. त्याचं उत्तर काय, संपत्तीचा हक्क. केंद्र व राज्यांच्या समवर्ती सूचीला संधिप्रकाश क्षेत्र असे कोण संबोधतात? ठीक आहे, तर संधिप्रकाश क्षेत्र जे आहे असं कोण संबोधलंय, तर ग्रॅनविल ऑस्टिन नावाचे एक व्यक्ती होते. ठीक आहे, ग्रॅनविल ऑस्टिन, तर ग्रॅनविल ऑस्टिनने ते केलं होतं. त्याचं उत्तर आहे ऑस्टिन. ठीक आहे, क्लिअर आलं? ठीक आहे. लहान शहराच्या प्रशासनासाठी जर एखादं टाउन हॉल किंवा एक छोटंसं टाउन असेल, ठीक आहे, एकदम छोटीशी टाउन, लहान क्षेत्र म्हणजे आपण त्याला म्हणतो स्मॉल टाउन. लहान शहराच्या प्रशासनासाठी नगर क्षेत्र समिती स्थापना केली जाते, ती टिंबटिंब असू शकते. आता नगर क्षेत्र समितीमध्ये एक तर ती पूर्णपणे निवडलेली पण असू शकते, राज्य सरकारद्वारे पूर्णपणे नामनिर्देशित पण असू शकते, सांगता येत नाही. अंशतः निवडलेली म्हणजे 50-50%, ठीक आहे, 50-50% सुद्धा ती राहू शकते. म्हणजे इथं अ ब क हे सगळं असू शकतं, म्हणून याचं उत्तर येईल काय, तर वरील पैकी सर्व. ठीक आहे, पंचायत राजशी रिलेटेड क्वेश्चन्स होता, नागरिक स्थानिक स्वराज्य संस्थेशी रिलेटेड. सार्वजनिक निवडणुकीच्या नंतर पहिल्या ग्रामसभेचा अध्यक्ष, ओके, तद्वतच वित्तीय वर्षातील पहिल्या ग्रामसभेचा अध्यक्ष टिंबटिंबा असतो. आमदार नसतो, खासदार नसतो, कारण की आपल्याकडे वसंतराव नाईक समितीने सांगितलं की यांना स्थान द्यायचं नाही, उपसरपंच असू शकत नाही, ऑप्शनमध्ये सरपंच आहे, त्याचं उत्तर येईल 3. ठीक आहे, याचं उत्तर काय येईल तर 3. तर हे बेसिक गोष्ट लक्षात ठेवा. नेक्स्ट, 59, राज्यपालाकडे भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद टिंबटिंबानुसार, ठीक आहे, राज्याची कार्यकारी सत्ता सोपवण्यात आली आहे. तर बघा राज्यपालाकडे, ठीक आहे, राज्यपालाकडे कार्यकारी सत्ता जी सोपवलेली आहे ती 153 नुसार सोपवलेली आहे. ठीक आहे, 153 नुसार सोपवलेली आहे. त्यानंतर 60वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या सूचीमध्ये प्रतिबंधात्मक स्थानबद्धतेची तरतूद आहे? प्रतिबंधात्मक स्थानबद्धता आर्टिकल 22 शी रिलेटेड आहे आपल्या फंडामेंटल राईट्सचा, आणि हा आहे राज्यसूची आणि केंद्र. ओके, फक्त राज्यसूचीमध्ये आहे का? नाही, हा जो आहे तो राज्यसूचीशी संबंधित नाही, तो केंद्र सूचीमध्ये पण आहे आणि समवर्ती सूचीमध्ये पण आहे, दोन्ही सूचीमध्ये तो सेट करून दिलेला आहे. लक्षद्वीप कोणत्या उच्च न्यायालयाच्या कार्यक्षेत्रात येते? तर लक्षद्वीप जे आहे ते लक्षद्वीप केरळपासून खूप जवळ आहे. ठीक आहे, केरळपासून खूप जवळ आहे. लक्षद्वीप केरळपासून जवळ असल्यामुळं त्याचं उत्तर केरळ येईल. ठीक आहे, काय येईल तर केरळ येईल. ओडिसा येणार नाही. मद्रासच्या पट्ट्यामध्ये पुदुचेरीचा भाग दिलेला आहे आणि अंदमान निकोबार सारखं जे क्षेत्र आहे ते बंगालच्या साईडला देऊन दिलेलं आहे. 62वा क्वेश्चन, कोणते विधान सत्य नाही? भारतीय राज्यघटनेच्या अंमलबजावणीची तारीख 26 नोव्हेंबर 1949 आहे. इथंच तुम्हाला लक्षात यायला पाहिजे होतं, अंमलबजावणी जी होते ती पहिले स्वीकारल्यानंतर होते. तर ही जी दिनांक दिलेली आहे ही सरनाम्यामध्ये दिनांक दिलेली आहे आणि सरनामा आपल्याला सांगतो की हे आपण स्वीकृत केलेलं आहे, स्वीकृत, आणि त्यानंतर ठीक आहे स्वीकृत केलेलं आहे आणि स्वीकृत केल्यामुळं अंमलबजावणीची जी तारीख आहे ती जाते 26 जानेवारी 1950. ठीक आहे, तर आता काय सांगितलेलं आहे, कोणते विधान सत्य नाही? तर या ठिकाणी लगेच एक नंबरचा ऑप्शन ऐकल्या वाचल्या वाचल्या आपल्या डोक्यात सेटअप झाला पाहिजे की हा ऑप्शन काय आहे, चुकीचा आहे. सत्य नाही म्हणजेच हा ऑप्शन चुकीचा असो. याचं उत्तर काय आहे, 1. ठीक आहे, बाकी कुठं जायची गरजच नाही, सगळ्या गोष्टी तुम्हाला सत्य दिलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक 63, खालीलपैकी कोणती जोडी बरोबर जुळत नाही? बघा तुम्हाला हा प्रश्न जर बघितला, हे सगळे प्रश्न हे कशाशी रिलेटेड नाही, आहे, आहे, नाही. ठीक आहे, आणि जनरली जो क्वेश्चन सेट झालेला आहे तो आता नाहीवरती फोकस जास्त ठेवायला लागलेला आहे. तर समतेचा अधिकार अनुच्छेद 14 ते 18, शोषणाविरुद्धचा अधिकार, ठीक आहे, शोषणाविरुद्धचा अधिकार हा कशामध्ये आहे, तर तो 20 आणि 22 मध्ये आहे का, तर नाही, तो 23 ते 24 असा आहे. आणि जस्ट काही दिवसांपूर्वी जे आपण प्रश्न संग्राम घेतला होता त्याच्यातच मी हा एक्सप्लेन करून दिला होता, बस परवाचा प्रश्न क्रमांक 2. ठीक आहे, तर हा क्वेश्चन त्या ठिकाणी टार्गेट होतोय. तर शोषणाविरुद्धचा अधिकार हा 23-24 मध्ये आहे. ठीक आहे, धार्मिक आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीत म्हणजे ह्याचं उत्तर काय येईल, 63चं उत्तर येईल 2. ठीक आहे, आता 63च्या उत्तरानंतर पुढचा भाग, ठीक आहे. पोलीस पाटलांची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाचा आहे? तर पोलीस पाटलांची जी नेमणूक आहे त्या नेमणूक करण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना आहे. कोणाला दिलेला आहे? तर जिल्हाधिकाऱ्यांना तो दिलेला आहे. चलो, तर हे पण बेसिक गोष्टी आली. आणि शेवटचा प्रश्न जो आहे, खालीलपैकी कोणत्या उच्च न्यायालयात सर्वाधिक खंडपीठे आहेत? तर सर्वाधिक खंडपीठे जे आहेत ते बॉम्बे उच्च न्यायालयात आहेत. ऑलरेडी पणजी, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगरला खंडपीठ आहेत. आणि आता सर्किट म्हणजे जे फिरणारं खंडपीठ आहे ते कोल्हापूरला सुरू झालेलं आहे. त्यामुळे सर्वात जास्त खंडपीठ आपल्या बॉम्बे हायकोर्टमध्ये. बॉम्बे हायकोर्ट हे दोन राज्यांसाठी संयुक्त असलेलं एक हायकोर्ट आहे, ज्याच्यामध्ये ऑलरेडी एक युनियन टेरिटरी पण आहे, दादरा नगर हवेली आणि दीव दमन. ठीक आहे, हे संयुक्त राज्यांचं मिळून बनलेलं, दोन राज्यांचं मिळून बनलेलं एक बॉम्बे उच्च न्यायालय, ज्याचं नाव अजूनही बॉम्बेच ठेवलेलं आहे. ओके, तर हे अशा पद्धतीचे झाले तुमचे एक सगळ्या विषयांची अनालिसिस. मी तुम्हाला सगळ्याच पहिल्यापासून म्हणजेच गुड इव्हनिंग मी प्रयत्न केलेला आहे आज जॉग्रफी, हिस्ट्री, इकॉनॉमिक्स आणि जो माझा पॉलिटीचा सब्जेक्ट आहे त्या पॉलिटीच्या सगळ्यांचे मी एक्सप्लेनेशन या ठिकाणी तुम्हाला सिस्टमॅटिकली कव्हर करून दिलेले आहेत. फक्त जाता जाता एक गोष्ट लक्षात ठेवा की जर आगामी काळात तुम्हाला जर 5 विषयांचा चांगला अभ्यास करायचा असेल तर आपली जी बॅच आहे KG range batch number 1 ती सुरू झालेली आहे आपल्या KG ॲप्लिकेशनवरती. तर यासाठी Kiran Guruji ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून ठेवला असेल आणि जर तुम्हाला असं वाटतंय की आता आगामी काळात जी तुमची एक्झाम्स पुढे जाऊन जूनमध्ये आहे किंवा जे आगामी काळातल्या राज्यसेवेची एक्झाम आहे त्या एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्हाला प्रॉपर पुढचे 4 ते 5 महिने चांगली तयारी करायची असेल, सो Kiran Guruji ॲप्लिकेशनवरची जी बॅच, जी एकुलती एकच बॅच असणार आहे, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला तिथं बाकीच्या बॅचेस दिसणार नाहीत, तर त्या बॅचेस वरती तुम्ही कॉन्सन्ट्रेशन ठेवा आणि पुढच्या काळात जे 65 मार्क आहेत किंवा जे 65चं वेटेज आहे, 65 गुणांचं वेटेज, ते 65 गुणांचं वेटेज पुढच्या 4 महिन्यामध्ये एकदम स्ट्रॉंग बनवून ठेवा. ठीक आहे. बाकी तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की गट क मध्ये थोडेसे यावेळेस सोपा प्रश्न पत्रिका झाले, म्हणजे गेल्या 4-5 वर्षांचा जर आपण अनालिसिस केलं तर सर्वात सोपी प्रश्नपत्रिका ही यावेळेसची होती, मी तर एवढंच म्हणेल. ठीक आहे. तर मला असं वाटतं की जेवढा जास्तीत जास्त जर फायदा तुम्हाला आपल्या KG प्लॅटफॉर्मचा झाला असेल तर ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. ठीक आहे. बाय the way सगळ्यांना आगामी काळासाठी बेस्ट ऑफ लक. लवकरच 2 ते 3 दिवसामध्ये आन्सर की येतील, कदाचित कंबाईनची पण, कंबाईन ग्रुप बीची पण येईल आणि याची पण येईल. आणि ही आन्सर की आल्यानंतर एकदम प्रॉपरली पुढचं प्लॅन बनवा आणि मला ती तुम्हाला नक्की मार्क किती येतात ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे जेणेकरून तुम्हीच कमेंट करा, कमेंट बॉक्समध्येच कळवा. कमेंट बॉक्समध्ये कळवल्यानंतर मलाही समजेल की बाबा तुम्हाला लोकांना किंवा महाराष्ट्रभरामध्ये तुम्ही कितपर्यंत तुमचा कट ऑफ लागू शकतो आणि त्यानंतर मग आपण कट ऑफवरती व्हिडिओ बनवू. आता कट ऑफ बद्दल सांगणं म्हणजे पोरखेळ होऊन जाईल. ठीक आहे, चला, thank you so much. उद्यापासून आपण सायंकाळी 5 वाजता, रात्री 9 वाजता हा प्रश्न संग्रामाला 50 सराव प्रश्न या विद्यार्थ्यांना रेंजचा बॅच जॉईन लक्षात ठेवा.
बोर्ड. ठीक आहे, चलो धन्यवाद, thank you much, good night.